नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे सायली अर्जुनचं कौतुक करत आहे आणि ती मधुभाऊंना सांगत आहे, हे माझ्यासाठी सगळ्या नात्यांचे मिश्रण आहेत, माझ्यासाठी ते खूप काही करतात. कधी आई बनून ते मला माया लावतात तर कधी वडील बनून माझे रक्षण करतात. माझ्या डोळ्यामध्ये कधीही ते पाणी येऊ देत नाहीत आणि मला ते कधीही दुखवत नाहीत. सायली अर्जुनचं भरभरून कौतुक करताना इथे दिसणार आहेत. तर मधुभाऊ देखील सायलीला बघून खूप खुश आहेत आणि तिने हे केलेलं कौतुक ऐकून तर ते खूपच खुश आहेत. सायली प्रत्येक गोष्टीमध्ये अर्जुनचं कौतुक करताना आपल्याला दिसणार आहे. तर मधुभाऊसुद्धा म्हणतात की खरंच तुला असा नवरा मिळाला, तू भाग्यच आहे तुझं. तर तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन त्या दोघांसाठी कॉफी घेऊन आलेला असतो. तर मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, खरंच जावाई बापू, तुम्ही माझ्या लेकीला खूप छान सांभाळत. माझ्या लेकीने तुमच्या बाबतीत नशीबच काढलं आहे, म्हणूनच तर इतका छान आणि इतका समजदार नवरा तिला मिळालेला आहे. तिचं नशीबच आहे हे मोठं. अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, ॲक्च्युली माझंच नशीब खूप मोठं आहे, कारण मला सायलीसारखी बायको मिळालेली आहे. अर्जुनच्या तोंडातून हे शब्द निघाल्यानंतर सायली मात्र खूप लाजलेली आहे आणि अर्जुनसुद्धा सायलीला त्याच्या मनातली गोष्ट आता सांगणार आहे, कारण त्याला भीती वाटते की आता सायली त्याला सोडून जाईल की काय. तर आजचा भाग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये.